गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश शेवटपर्यंत ऐका. ही श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे, कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये देव महान आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. पुढील 4 मिनिटे महत्त्वाची ठरणार आहेत. शांतपणे ऐका, कारण पुढील 4 मिनिटांमध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. प्रेम हा एक असा अनुभव आहे जो मनुष्याला कधी पराजित होऊ देत नाही आणि घृणा हा असा अनुभव आहे जो माणसाला कधीही जिंकू देत नाही. आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवले नाही तर ते मन आपल्या शत्रूप्रमाणे काम करू लागते. आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नव्हे, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा. भविष्यात काय घडले त्याबद्दल दुःखी होऊ नका आणि भूतकाळाची चिंता करू नका. तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवा. तुमचे भूतकाळ पाहायला मी आहे. आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे मोठ्या मोठ्या अपेक्षा होय. या अपेक्षांचा त्याग करून बघा, मग बघा आयुष्य किती सुंदर होईल. प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर तुम्हाला कणकणात ईश्वराचे दर्शन घडेल. अहंकार बाळगल्याने मनुष्याची प्रतिष्ठा, वैभव आणि वंश या तिन्हीचा विनाश होतो. कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका. कुणास ठाऊक, जे तुम्ही दुसऱ्याला देताय ते कदाचित तुमच्यावर असलेले त्यांचे मागच्या जन्माचे कर्ज असू शकते, जे तुम्ही या जन्मात फेडत असाल. वाईट कर्म करावे लागत नाही, तर ते आपोआप घडत असतात. चांगली कर्मे आपोआप घडत नाहीत, तर ती करावी लागतात. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात, तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात.
आयुष्यात कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका. सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंब बरोबर असल्याने ते तुमचे दुःख वाटून घेतील. स्वार्थीपणाने नाते जोडण्याचा कधीही प्रयत्न करू नका. ती नाती कधीच टिकत नाही. पण प्रेमाने नाते तोडण्याचा कधीही प्रयत्न करा, ती नाती कधीच तुटत नाही. लोकांनी कितीही नावे ठेवली तरी योग्य तेच कर्म करणाऱ्या निष्पापांना न्याय मिळवून देणे हेच श्रीपाद श्रीवल्लभांचे परम कर्तव्य आहे. ईश्वराला पूर्णपणे समर्पित व्हा. तो परमेश्वर तुम्हाला सगळ्या पापापासून मुक्त करेल. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. आयुष्य ना भूतकाळात आहे ना भविष्यात. आयुष्य आहे ते फक्त आत्ताच्या क्षणामध्ये आहे. म्हणून आत्ताच्या क्षणांचा आनंद घ्या, कारण ही गेलेली वेळ पुन्हा येणार नाही. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचेच नुकसान करून घेतो. जे घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडते ते चांगल्यासाठीच घडते आणि जे घडणार आहे तेही चांगलेच घडणार आहे. त्यामुळे श्रीपाद प्रभूंवरती विश्वास ठेवा आणि कर्म चांगली ठेवा. विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा. अशांत मनावर नियंत्रण मिळणे कठीण असले तरीही विशिष्ट अभ्यासाने मनावर विजय नक्कीच मिळवता येतो. माणूस त्याच्या जन्माने नव्हे तर कर्माने महान बनत असतो. परमेश्वर चांगल्या लोकांची खूप कठीण परीक्षा घेतो, पण तो त्यांची साथ कधीच सोडत नाही. आणि परमेश्वर वाईट लोकांना बरेच काही देतो, पण तो त्यांची साथ कधीच देत नाही. म्हणून देवाला तुमचे दुःख दिसत नाही, तुमच्या वेदना कळत नाही असे समजू नका. देवाला तुमचे दुःखही दिसते आणि तुमच्या वेदनाही कळतात. लवकरच तुम्ही या सर्वातून बाहेर पडणार आहात. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी देव महान आहे असे टाईप करा.
सतत संशय घेणारा माणूस या जगात कोठे आणि कधीच आनंदी राहू शकत नाही. स्वतःच्या कर्मापासून कोणीच पळून जाऊ शकत नाही. कर्माचे फळ प्रत्येकाला भोगावे लागते. हाच कर्माचा सिद्धांत आहे. गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितले आहे, जी व्यक्ती धर्म, सत्य व न्यायाच्या बाजूने आहे केवळ तीच व्यक्ती योग्य आहे, असे श्रीकृष्णाने सांगितले आहे. महाभारत काळापासून आजपर्यंत युद्धात ज्याप्रमाणे कपट होते त्याला सरळ मार्गाने उत्तर देता येत नाही. अशा वेळी जशास तसे उत्तर द्यावे लागते. नाठाळाच्या माथी काठीच हाणावी लागते. कपटी माणसाला त्याच्याच भाषेत उत्तर दिले तरच तो वळणीवर येतो. यासाठी कृष्ण नियतीचा अभ्यास करणे फार गरजेचे आहे. जर तुम्हाला शत्रूला मारण्याची संधी मिळत असेल तर ती संधी वाया घालू नका. शत्रूचा नाश करा. जेव्हा तुमचा शत्रू तुमच्यापेक्षा अधिक बलवान असेल तेव्हा त्याच्याशी सरळ लढण्यापेक्षा कूटनीतीने लढणे अधिक फायदेशीर असते. युद्धात संख्याबळ महत्त्वाचे नाही, तर साहस, नीती आणि योग्य वेळी योग्य अस्त्र किंवा व्यक्तींचा उपयोग करणे हे जास्त महत्त्वाचे आहे. संकट समयी किंवा अपयश पदरात पडले तर धीर सोडू नये. उलट अपयशाचे कारण जाणून घेऊन पुढे जात राहावे आणि बघा, नक्कीच यश तुमचाच होईल. तुम्हाला जे पाहिजे ते नक्कीच मिळेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना.